नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेच्या खासदारपदी चार जणांची नियुक्ती करण्यात आली. यामध्ये ज्येष्ठ प्रसिद्ध सरकारी वकील उज्ज्वल निकम, केरळमधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ सी सदानंदन मास्टर, भारताचे माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला आणि प्रख्यात इतिहासकार आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर मीनाक्षी जैन यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेचे नामांकित सदस्य म्हणून चार प्रतिष्ठित व्यक्तींची नियुक्ती केली. भारतीय संविधानाच्या कलम ऐंशी एक अ अंतर्गत या नियुक्त्या करण्यात आल्या, ज्यामध्ये देशाच्या कायदे मंडळात विविध क्षेत्रातील तज्ज्ञता आणण्याची संधी मिळते. या चार नावांमध्ये कायदा, परराष्ट्र धोरण, शिक्षण आणि इतिहास अशा विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींचा समावेश आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रसिद्ध सरकारी वकील उज्ज्वल निकम, केरळमधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ सी सदानंदन मास्टर, भारताचे माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला आणि प्रख्यात इतिहासकार आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर मीनाक्षी जैन यांची राज्यसभेवर राष्ट्रपती कोट्यातून नियुक्ती केली. पाहुयात राज्यसभेवर राष्ट्रपती कोट्यातून नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींचा अल्पपरिचय ग्राफिक्सच्या माध्यमातून. उज्ज्वल निकम. उज्ज्वल निकम देशातील सर्वात प्रसिद्ध आणि प्रतिष्ठित सरकारी वकिलांमध्ये गणले जातात. उज्ज्वल निकम यांनी एकोणीसशे त्र्याण्णवचा मुंबई बॉम्बस्फोट, गुलशन कुमार खून खटला, प्रमोद महाजन खून, सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातील अजमल कसाबचा खटला आणि दोन हजार सोळाच्या कोपर्डी बलात्कार खटल्यासारख्या अनेक हाय प्रोफाईल प्रकरणांमध्ये या खटल्यांचं नेतृत्व केलंय. उज्ज्वल निकम यांना दोन हजार सोळामध्ये पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सध्या उज्ज्वल निकम हे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला हा लढत आहेत. C Sadanandan master. C Sadanandan master केरळमधील एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ आहेत. ते राष्ट्रीय शिक्षक संघाचे केंद्रीय उपाध्यक्ष आणि नॅशनल टीचर्स न्यूजचे संपादक आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये राजकीय हल्ल्यात दोन्ही पाय गमावले असले तरी सी सदानंदन मास्टर यांनी समाजसेवा आणि शिक्षणाला आपल्या जीवनाचं ध्येय बनवलं. त्यांच्या नियुक्तीकडे सामाजिक सेवेतील योगदानाचं कौतुक म्हणून पाहिलं जात आहे. हर्षवर्धन शृंगला. हर्षवर्धन शृंगला माजी परराष्ट्र सचिव आहेत. हर्षवर्धन शृंगला एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या बॅचचे भारतीय परराष्ट्र सेवेचे अधिकारी आहेत. त्यांनी अमेरिका, बांगलादेश आणि थायलंडमध्ये भारताचे राजदूत म्हणून काम पाहिलंय. ते दोन हजार वीस ते दोन हजार बावीस पर्यंत भारताचे परराष्ट्र सचिव होते आणि भारताच्या धोरणात्मक परराष्ट्र धोरणाला आकार देण्यात त्यांची प्रमुख भूमिका होती. अलीकडेच हर्षवर्धन शृंगला भारताच्या जी ट्वेंटी अध्यक्षपदाच्या काळात मुख्य समन्वयक म्हणून भूमिका बजावली. डॉक्टर मीनाक्षी जैन. डॉक्टर मीनाक्षी जैन प्रसिद्ध इतिहासकार आणि शिक्षिका आहेत. त्यांनी दिल्ली विद्यापीठाच्या गार्गी कॉलेजमध्ये इतिहास शिकवला आणि भारतीय सांस्कृतिक वारशावरील त्यांच्या संशोधन कार्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली.
मीनाक्षी जैन सती, राम आणि अयोध्या, दैवतांची उड्डाण यासारख्या प्रसिद्ध पुस्तकांच्या लेखिका आहेत. दोन हजार वीस मध्ये मीनाक्षी जैन यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. मीनाक्षी जैन भारतीय इतिहास आणि परंपरांवरील संशोधनासाठी ओळखल्या जातात.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.